कॉंग्रेस नेते विशाल पाटील यांची उमेदवारी निश्चित, पहलवान चंद्रहार पाटलांनी पाठीशी राहण्याची तयारी दर्शवली. महाविकास आघाडीचा SANGLI लोकसभा संदर्भात अद्याप कोणताही निर्णय झालेला नाही. मातोश्रीवरून मला शब्द देण्यात आलेला आहे, त्यामुळे मी निवडणुकीच्या तयारीत आहे. मला उमेदवारी मिळाली तर विशाल पाटील यांनी माझ्या पाठीशी ठामपणे उभं राहून मला निवडून आणण्यासाठी प्रयत्न करावेत. विशाल पाटील यांना जरी उमेदवारी जाहीर झाली तरी मी त्यांच्या मागे उभा राहीन, असं मत उद्धव ठाकरे गटाचे नेते चंद्रहार पाटील यांनी जाहीर केले. उद्या SANGLI च्या मिरजेमध्ये उद्धव ठाकरे यांची जाहीर सभा आयोजित करण्यात आली आहे. या सभेची माहिती देण्याकरिता पत्रकार परिषद आयोजित करण्यात आली होती. यामध्ये चंद्रहार पाटील यांनी आपली भूमिका स्पष्ट केली आहे. उद्याच्या सभेमधून जे काही चित्र आहे ते स्पष्ट होईल, मला उमेदवारी मिळेल अशी आशा आहे, असंही यावेळी चंद्रहार पाटील म्हणाले आहेत.
नाही तर विशालदादांची एक गाडी आणि माझी एक गाडी सूत्रांना हुडकाय जाणार हे एक आव्हान केलं होतं काल मी. जे सगळं हे तयार झाले की बाबा काहीतरी एक जी ब पंधरा वीस दिवसापूर्वी निर्णय झालेला आहे की महाविकास आघाडीचा की कुणाला जागा सुटणार, पण हे मध्ये जे गेली दहा पंधरा दिवस चालू झालेलं आहे त्या ह्याच्यामुळे जरा काल ते आव्हान केलं की नाही खरं महाविकास आघाडी म्हणून ज्या पक्षाला जागा सुटेल ते जरी उद्या काही निर्णय उलट झाला तरी महाविकास आघाडी म्हणून मी बरोबर राहणार आहे आणि विशालदादाही महाविकास आघाडी सामील म्हणजे आहेतच आता आणि तेही त्या निर्णयाच्या बरोबर राहतील,
चंद्रहारच्या दबदब्याला काँग्रेस घाबरत आहे का?
मी असं म्हणू शकत नाही. आता
म्हणजे त्यामुळेच विरोध चाललाय असं काय? तुमची भीती आहे का त्यांना? तुम्ही निवडून याल, येणार सोडा, पण एक
निवडून तरी म्हणजे महाविकास आघाडीचा उमेदवार निवडून शंभर टक्के येणार आहे आपल्या SANGLI लोकसभा मतदारसंघामध्ये, त्यामुळे कदाचित हे चाललेलं असावं.
ती भीती आहे का?
शिवसेनेत घेऊन तुम्हाला घेऊन जायला त्याचा सूत्रधार वेगळा आहे अशी चर्चा आहे. नेमकं काय ते?
अजिबात नाही. मी काल त्यांना सांगितलं, गेली चोवीस दोन वर्ष झालं मी प्रत्येक गावात ना गावात जाऊन प्रत्येक लोकांना भेटतोय. त्यावेळेस कोण ज्यावेळेस बैलगाडी स्पर्धा झाली शेतकऱ्यांचा विषय घेऊन मी समोर गेलो, आर्मीसाठी रक्तदान हा विषय भारत देशामध्ये पहिल्यांदा झालेला आहे. ह्याच्यापूर्वी तुम्ही कधी ऐकलं नसेल की आर्मीसाठी कोणी रक्तदान केले आणि एवढ्या मोठ्या प्रमाणात. त्यावेळेस कोण मला म्हटलं नाही की एवढं मोठी कामं करायला लागलायस, कोण आहे तुझ्या पाठीमागं. ही आता ह्या पंधरा दिवसात महिन्यात उद्या सर्व चित्र स्पष्ट होईल की महाविकास आघाडीची आज किंवा उद्या बैठक होणार आहे, त्या बैठकीमध्ये सर्व गोष्टी क्लिअर होतील.
नाही, आम्हाला बी पक्षाचा निर्णय तुम्हाला मान्य राहील, जो काही असेल तो. उद्या जो निर्णय होईल तो मान्य असेल.
शंभर शंभर टक्के महाविकास आघाडी म्हणून जोही निर्णय होईल त्या निर्णयाबरोबर मी एक शिवसैनिक म्हणून राहणार आहे.
काल एक आपण बोलता बोलता बोलला की पक्षप्रमुखांचा तुम्हाला फोन येतो दररोज, तुमची विचारपूस करतात, एक जिव्हाळ्याचं नातं तुमचं आणि पक्षप्रमुखांचं झालेलं आहे.
अग अगदी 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 शंभर टक्के कुठल्याही याच्यावर पण एक नातं तयार झालेलं आहे शिव शिवसेनेबरोबर आणि या शिवसेना परिवाराबरोबर की अगदी माझी नाही प्रत्येक शिवसैनिकाची अशी विचारपूस मातोश्रीतनं होती हे आजपर्यंत मी ऐकलेलं होतं, पण आज मी स्वतः अनुभवतोय आणि खरोखर मी समाधानी आहे.
उद्धव साहेबांचा काय पण फोन येतो तुम्हाला? किती तुम्ही म्हटले काल काल बोलल्याप्रमाणे.
तर थोडी आता जे महाविकास आघाडीमध्ये ज्या गोष्टी चालू आहेत त्या गोष्टीवर म्हणजे अशा एक जनरली चर्चा होते, अशी काय कुठलाही विषय घेऊन चर्चा होत नाही.
बर, तयारीला लागा.
तयारीला लागा, कुठं पण तयारी.
ते संकेत संपूर्ण महाराष्ट्रापुढे सर्वांसमोर दिलेले आहेत. मग त्याविषयी आता मी काय जास्त बोलणं.
Bureau report, S B N Marathi, Sangli.